नमस्कार, मी सुमन निकम, प्रभाग क्रमांक 8 अ मधून निवडणूक लढवित आहे या प्रभागाची आणि मी गेली 10 वर्ष अपक्ष म्हणून निवडून येते. आता मी शिवसेनेतनं म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाला चिन्हामधून निवडणूक लढवित आहे आणि आज मी प्रचाराला सुरुवात गेली 2 दिवस झाले. आजचा माझा तिसरा दिवस आहे. मुख्य म्हणजे रस्ता, वीज, पाणी हे सर्वसामान्य झाले. त्यापेक्षाही त्या पलीकडे जाऊन मी माझं काम करणार आहे या प्रभागामध्ये. आणि माझे मिस्टर संदेश प्रभाकर निकम हे नगराध्यक्षासाठी उभे आहेत. मग ते आम्ही दोघांनी असं ठरवलं आहे की एक चांगला शहराचा विकास, विकासाचे अनेक मुद्दे आहेत. त्यामध्ये एक हॉस्पिटल आहे आमचं, जे ग्रामीण हॉस्पिटल आहे त्याला उपजिल्हा हॉस्पिटल म्हणून दिलेलं आहे नाव, पण त्याचं डॉक्टर अजिबात नाही आहे, डॉक्टरच नाही आहेत. कोणा एखादी जर महिला गेली प्रसूतीसाठी तर त्याचे ते तिथे काहीच होत नाही, त्याला कुडाळ किंवा सावंतवाडीला जावं लागतं आणि नाहीतर बांबोळीला जावं लागतं. मग डॉक्टर हे आमचा मेन महत्त्वाचा म्हणजे मुद्दा आहे. डॉक्टर, हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आणणे हा फार एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याशिवाय रस्त्यावर फिरणारे मोकाट कुत्रे आहेत, त्यामुळे लहान मुलं असत किंवा ज्येष्ठ नागरिक त्यांना खूप त्रास होतो. त्या कुत्र्यांचा मुद्दा मी, भटक्या कुत्र्यांचा मुद्दा मी उपस्थित करणार आहे. तो एक फार महत्त्वाचं काम आहे. तिसरा मुद्दा अपंग आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, त्यांच्यासाठी मी काम करणार आहे. खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. माझे मतदार सांगतात की तुम्ही वहिनी येऊ नका परत, कारण आमची मतं तुम्हालाच आहे, तुम्ही येऊ नका, आमची मतं तुम्हालाच आहे. प्रत्येक वेळी मला सांगत असतात, पण आमचं जाणं, माझं जाणं हे फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.